रथ हृदयाचा पथ.
मित्रांनो, आज आपण गहू पिकामध्ये आहे. तर आता सद्य परिस्थितीमध्ये गहू जो पीक आहे तर बऱ्याच वेळेस काही ओंबे भरण्याच्या अवस्थेत, काही फुटव्याच्या अवस्थेमध्ये आहे. तर गव्हाच्या बाबतीत जर पाहिलं याच्यामध्ये तर प्रामुख्यानं आपल्याला गहू पिकावर जे मुख्य कीड आणि रोग येतात याच्यामध्ये जर किडीचा विचार केला तर आपण खोड किडीचा प्रादुर्भाव होतो, त्याला आपण पिंक स्टेम बोरर म्हणतो. तर हा काय होतो, जेव्हा ओंबी भरण्याची अवस्था असते या ओंबी भरण्याच्या अवस्थेमध्ये या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला आढळतो. जर सहज पाहिला आपण शेतामध्ये फिरताना एखादी ओंबी जर आपण पकडली आणि ती जर आपल्या हातामध्ये आली तर आपण समजायचं की खोड किडीचा प्रादुर्भाव याच्यामध्ये झालेला आहे. परंतु फारसं याच्यामध्ये जेव्हापर्यंत आपण लेट पेरणी करतो म्हणजे उशिरा, जी काही रेग्युलर पेरणी सांगितलेली आहे आपल्याला त्याच्यापेक्षा जर उशिरा पेरणी केली आपण तर याच्यासाठी आपल्याला या खोड किडीचा प्रादुर्भाव आपल्याला पिंक स्टेम बोररचा प्रादुर्भाव गहू पिकामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतो. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही इमिडाक्लोरोपिड सतरा पॉईंट आठ एम एल जे जी मिळते आपल्याला यशल नावाचं मार्केटमध्ये, तर जवळपास दहा ते पंधरा एम एल आपल्याला बियाण्याला बीज प्रक्रिया केली तर यामध्ये आपल्याला काय होतं की याच्यापासून आपल्याला त्याचा प्रादुर्भाव कमी होतो. परंतु नंतरच्या अवस्थेमध्ये जर आला तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो लेबल क्लेममध्ये कोणतीच औषधं आपल्याकडे उपलब्ध नाही. त्यानंतर येणारा याच्यावर सर्वात महत्त्वाची कीड म्हणजे एक मावा. बऱ्याच वेळा काय होतो की जास्त दाट पेरणी झाली आपली, काही झालं, एखाद्या वेळेस वातावरण फेवरेबल असलं तर पिवळसर रंगाचा मावा आपल्या पानावर आढळतो. आता या पिकामध्ये सध्या नाही आहे, परंतु हा मावा काय करतो, पानाच्या मागच्या साईडला बसून आपले पानातला रस शोषण करतो आणि बऱ्याच वेळा तुम्हाला काळसर मावा, पिवळा मावा काही ठिकाणी दिसतो आहे आपल्याला. तर ह्या पानामध्ये जर रस शोषण केल्यामुळं काय होतं की जवळपास पानं आपले पिवळे पडायला सुरुवात होते. तर याचं नियंत्रण जर करायचं असेल आपल्याला तर बाजारामध्ये जे काही उपलब्ध आपल्याकडे आहेत, थायमिथॉक्झान आहे पंचवीस टक्के एस जी दहा ते पंधरा ग्रॅम पंधरा लिटर पाण्यामध्ये फवारणी करून घ्या, किंवा क्युनालफॉस नावाचं एक औषध आहे तेही आपण फवारलं जवळपास चाळीस एम एल पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन याची जर फवारणी केली तर योग्य पद्धतीने याचं नियंत्रण होते. यामध्ये जेव्हा आपल्या ओंब्या पक्क होतात तर त्यानंतर आपल्याला सर्वात मोठा प्रादुर्भाव जाणवतो जाणवतो तो उंदराचा. बऱ्याच वेळा काय होतं की गहू जेव्हा भरण्याच्या अवस्थेमध्ये होतात तर उंदरं आपल्या पिकामध्ये बिळं करतात आणि बिळं केल्यानंतर आपलं काय होतं, बऱ्याच वेळा ते गहू कातरतात, ओंब्या खातात आणि नुकसान जास्त प्रमाणात होतं. तर अशा वेळेस आपण जेव्हा शेतामध्ये फिरतो तेव्हा आपण बिळं कुठं कुठे जिवंत बिळं हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये बाजारामध्ये जे आमिष मिळते त्याच्यामध्ये आपण विद्यापीठाने सांगितलेलं आहे की बाबा एकोणचाळीस भाग, आता माहिती आहे माझ्याकडे एक एकर शेत आहे तर मला किमान एक किलोचा भरडा लागेल किंवा आमिष तयार करावं लागेल, तर तिच्यामध्ये एकोणचाळीस टक्के जो आहे गव्हाचा असेल, ज्वारीचा असेल भरडा घ्यायचा, तिच्यामध्ये गोडे तेल पुरेसे मिळवायचं आणि त्यामध्ये बाजारामध्ये उपलब्ध जे कीटकनाशक आहे त्याला आपण ब्रोमो डी हाईल नावाचं जे कीटकनाशक आहे याचा एक भाग त्याच्यामध्ये मिक्स करून त्याच्या काय करायच्या, छोट्याशा गोळ्या करायच्या आणि त्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून जे जिवंत बीळ आहे त्याच्या तोंडापाशी ते ठेवायच्या, जेणेकरून ते उंदरं येतील, खातील, नष्ट होतील आणि त्यामध्ये आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल. तर त्या दृष्टीने त्याचं योग्य पद्धतीने नियंत्रण होईल. यामध्ये जर पाहिलं आपण तर रोगाचा विचार केला तर याच्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला तांबेरा आढळतो आणि काजळी किंवा बऱ्याच वेळा काय होतात ओंबे आपल्याला कानी म्हणतो त्याला, तर ह्या ओंबे आपल्या काळ्या पडतात बऱ्याचशा वेळेत. तर याच्या नियंत्रणासाठी आत्ताच्या अवस्थेमध्ये आपल्याला या जे काही माव्यासाठी कीटकनाशक घ्यायचं आहे तिच्यासोबत आपण प्रोपिकोनाझोल किंवा टेबिकोनाझोल जे मार्केटमध्ये कीटकनाशक आहेत याचं जवळपास वीस ते पंचवीस एम एल पंधरा लिटर पाण्यामध्ये जर फवारणी करून घेतली आपण तर योग्य पद्धतीनं आपल्याला या रोगाचं सुद्धा व्यवस्थापन होतं. तर अशा पद्धतीनं आपल्या गव्हाच्या पिकांच्या कीड आणि रोगाचं व्यवस्थापन करावं. धन्यवाद.
जल्लोषाचा इंद्रधनू तू पसर तू बहुदिशा क्षितिजा.